या ठिकाणी नमस्कार. सर्व पदाधिकारी, समितीचे सर्व सदस्य, आपण या ठिकाणी आज आमच्या या जनसंवाद यात्रेत सहभागी झालात. याचा अर्थ असा आहे की तुम्ही या जनसंवाद यात्रेचे भाग झालात, त्याचे सदस्य झालात. आहात ना तुम्ही सर्व सदस्य? तुमची काही अडचण नाही ना आता? मी तुम्हाला जास्त सविस्तर सांगणार नाही, नारायणने बरंचसं सांगितलं आहे. परंतु आपलं पाणी भेटू शकतं का खरंच? मला वाटतं तुम्हाला बऱ्यापैकी कळलं की भेटू शकतं, तरी पण मी तुम्हाला सांगतो, आजकाल जर भांडण कशाचं चालू असेल तर ते पाण्याचंच आहे. आणि येणारं महायुद्ध जर कशाचं होणार असेल तर फक्त पाण्यावर होणार आहे, हे ध्यानात ठेवा. जेवढे सुशिक्षित मुलं आहे त्यांना सर्वांना माहिती आहे की येणारं महायुद्ध फक्त पाण्यासाठी होणार आहे. तर पाण्याचं भांडण बी तुम्हाला माहिती आहे. 98-99पर्यंत आपली परिस्थिती पाण्याची चांगली होती. 2004पासून आपली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आपण फळबागा काढलेल्या आहेत. मी स्वतः रोहिलागडचा सरपंच आहे. माझ्या बाग मी 2 वेळेस काढली, आता पण काढली, 2011-12ला एकदा काढली होती. जामखेडचे सरपंच आहेत तारडे साहेब, 15,000 वस्तीचं लोकांचं गाव आहे. त्यांच्या भागात आज भयानक परिस्थिती आहे. टँकर चालू आहे आमच्या दोघांकडं पण. बापूकडे 100 एकर शेती आहे, 90 एकर फळबाग केली होती बापूने, 60 एकर फळबाग काढली, शेतात पाय टाकीत नाही बापू. काय परिस्थिती आहे आपली? तुमच्याच गावाचं उदाहरण आहे, त्या माणसानं अंगूर लावले, काय पाप केलं? जर त्या माणसाला जर पाणी मिळालं असतं आज त्यांची परिस्थिती काय असती? माझ्या गावात 3 उदाहरणं यावर्षी फक्त 3च लोकांनी फळबाग काढली आणि ती काढली डाळिंबाची. गुंजाळ साहेब, तुम्हाला माहीत असू शकता, तुमच्या गावाला ती ग्रामसेवक होती काही काळ. गुंजाळ साहेबाला 28 लक्ष रुपयाचे डाळिंब झालेत. दुसरे एक लक्ष्मणराव पाटील म्हणून आहे, त्यांना 32 लाखाचे डाळिंब झालेत. आणि तिसरे टकले कंपनीचे जे आमच्या लक्ष्मणराव म्हणून, त्यांना जवळपास 39 लाखाचे डाळिंब झाले. परंतु या 3 लोकांनी विकत पाणी टाकलं 2-2, 5-5 लाखाचं. त्यांना माहीत होतं उत्पन्न येणार आहे आणि सर्वांमध्ये याला भाव राहणार आहेत. फक्त पूर्ण गावात का 3च शेतकरी का माझ्या ते डाळिंबाचं उत्पन्न घेतात? जवळपास 30% लोकांकडे आमच्याकडे डाळिंब आहे, परंतु डाळिंब कोणी घेत नाही पाण्याअभावी. आमच्याकडे अशी भयावह परिस्थिती आहे, मला वाटतं उद्या आमचं टँकर बंद होईल. आतापर्यंत टँकर चालू होतं, परवा दिवशी थोडा पाऊस झाला, विहिरीला पाणी आलं तर टँकर बंद होईल. अशी जर आपली परिस्थिती असेल तर आपल्याला पाण्याशिवाय पर्याय नाही. तर हे पाणी भेटू शकतं का? तर यापूर्वी अशा लिफ्ट इरिगेशनच्या तुम्ही जर गुगलवर टाकलं तर खूप काही स्कीम भारतात चालू आहेत. तेलंगणामध्ये सगळ्यात जास्त लिफ्ट इरिगेशन झालेलं आहे, तेलंगणा समृद्ध झालं. पश्चिम महाराष्ट्र लिफ्ट इरिगेशनवर सोलापूरला पाणी आलं, जैतापूरचा प्रकल्प झाला, वैजापूरला एक्सप्रेस कालव्याने पाणी आलं, खूप मोठा प्रोजेक्ट झाला. आता आपलं जे धरण आहे, आपल्या धरणापासून वरच्या भागात आणि धरणाच्या खाली आपल्या इथूनपर्यंतच आतापर्यंत 40 योजना लिफ्ट इरिगेशनच्या चालू आहे.
या 40 योजनापैकी 29 योजना सध्या कार्यरत आहे. म्हणजे लिफ्ट इरिगेशनना पाणी आपल्या भागात सुद्धा दिलं जातं मराठवाड्यात. हा मराठवाड्याचाच भाग आहे. तुम्हाला जर ब्रह्मगव्हाण माहीत नसेल तर एक वेळेस जाऊन या. आपण ज्या पैठण औरंगाबाद हायवेनं जातो त्या हायवेला लागून एक 10 किलोमीटर खाली ब्रह्मगव्हाण नावाचं गाव आहे आणि ते ब्रह्मगव्हाण दुष्काळी भाग आहे. तिथं एक आप्पासाहेब निर्मळ नावाचे जे व्यक्ती आहे त्यांनी हा लढा सुरू केला. ते राजकारणी नव्हते, आज पण नाही आहेत, आता असतील माहीत नाही, परंतु ज्यावेळेस त्यांनी हा लढा सुरू केला 2007ला, त्यांनी लोकांमध्ये इच्छाशक्ती जागृत केली की बाबा आपण दुष्काळी भागातले माणसं आहेत, धरण आपल्या उशेला आहे, परंतु आपली परिस्थिती अशी आहे की आपल्या शेतीत कुसळ उगत नाही, 2 लाख रुपये एकरनं जमीन विकत नाही, ही परिस्थिती त्यांची होती. त्यांच्या या प्रयत्नाला यश आलं आणि अक्षरशः तुम्ही आज जर गेलेत, आम्ही जाऊन आलोत त्या ठिकाणी जर बघितलं, 20 लाख एकरनासुद्धा जमीन आज ते देत नाहीत. तिथं सर्व फळबाग आहे, केळी आहे, मोसंबी आहे, अंगूर आहे, सर्व परिसर त्यांनी ब्रह्मगावांना पाणी आणलं, तिथून खेरड्याच्या धरणापर्यंत चारी केली, सर्व परिसरात नॅचरल प्रवाहाने त्या ठिकाणी पाणी पसरलं 10-10 किलोमीटर दोन्ही बाजूने आणि जवळपास त्या ठिकाणी तो जो एरिया आहे 20 किलोमीटर परिसराचा तो पूर्ण बागायती झालेला आहे, पाण्यासारखं आहे, आपलं खूप जवळ आहे. मग ब्रह्मगावांच्या धर्तीवर आपल्याला बी पाणी भेटू शकतं. त्यांचे जे निकष आहेत पाणी देण्याचे तेच निकष आपले आहेत. आपण सुद्धा आवर्षण प्रवर्षणमध्ये आहोत, आपण सुद्धा दुष्काळी भागात आहोत, आपल्याकडे सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपल्याकडे नॅचरल फ्लो आहेत परंतु त्याच्यात पाणी नाही, ही आपली परिस्थिती आहे. मग ब्रह्मगव्हाण 1 आणि 2चं ब्रह्मगव्हाण झाल्यानंतर राजकीय इच्छाशक्ती जागृत झाली प्रशांत बंब साहेबाची. तुम्ही त्यांचं नाव ऐकून असाल, ते आमदार आहेत वैजापूरचे, गंगापूरचे. तुम्हाला सांगतो त्या माणसाने ब्रह्मगव्हाण 2 आणि 3 काय नाव दिलं, ब्रह्मगव्हाण 2 आणि 3, आम्ही त्या धर्तीवर आम्हाला पाणी द्या. मंजूर झाली, योजनेचं काम चालू आहे, जवळपास 700 कोटीचं काम कंप्लीट झालं, 1000 कोटीचं काम आहे. लासूर स्टेशन साईडला पूर्ण गावं जोडले गेले, पाणी चालू आहे. मग त्यांना भेटू शकतं, आपल्याला काय नाही भेटू शकत? मग आपली काही इच्छाशक्ती जागृत होऊ शकत नाही? आपण तर त्यांच्यापेक्षा भयानक परिस्थितीत आहे. आपली परिस्थिती एवढी वाईट आहे, तुम्हाला सांगतो 2004पर्यंत आपली बरं होतं, 2010पर्यंत काय परिस्थिती झाली आणि अजून 10 वर्ष जर आपलं पाणी नाही आलं तर मला सांगा आपण इथं राहू शकतो का? आपल्या पिण्याला तरी पाणी राहणार आहे का? नाही राहणार. मग या सर्व गोष्टीचा अभ्यास केला, याच्यात जे काही पिटिशन्स झाले, जे काही कायदे करण्यात आले, त्या सर्वांचं एक डाटा तयार केला, त्याची एक फ्लेज तयार केला. त्याच माध्यमातून मग आपल्याला काही करता येईल का? तर आपल्याला दोन गोष्टी करता येतात. एक गोष्ट आहे, आपल्याला जनरेटर करून पुढाऱ्याच्या माध्यमातून डायरेक्ट मंजुरी घेता येते. जर त्यांनी मनावर घेतलं, आपला संघर्ष असला तर ते करू शकतील. दुसरी गोष्ट आहे, त्यांनी प्रेमानं नाही जरी ऐकलं तर तुमचा हा कलेक्शनचा डाटा आमचा चालू आहे, तुमचे आम्ही फोटो घेऊ लागलो, सह्या घेऊ लागलो, या डाट्यामार्फत आपण गव्हर्नमेंटवर केस दाखल करणार आहे हायकोर्टामध्ये. त्याला PIL म्हणतात, जनहित याचिका म्हणतात. ती याचिका दाखल झाल्यानंतर या ठिकाणी गव्हर्नमेंटला सर्व अथॉरिटींना 16 अथॉरिटीवरती केस होते, त्यांना विचारलं जातं, बाबा हो हे या नियमात बसतात का? हो तर मग यांना पाणी तुम्ही देऊ शकत नाही का? गव्हर्नमेंटला नाही म्हणता येत नाही, निकाल आपल्यासारखाच लागन. गव्हर्नमेंट नाही म्हणलं तर गव्हर्नमेंटवर पुन्हा कंटेम्प्ट पिटिशन दाखल होतं आणि रोजच्या रोज दंड लावला जातो. त्याच्यामुळं आपलं काम निश्चितपणे यांना त्या मार्गाने होणार आहे. याला वेळ लागेल, इतकं सहज हे नाही आहे. आज सर्वे केला उद्या होईल असं नाही. इच्छाशक्ती असेल तर लवकर होईल, पण इच्छाशक्ती नसेल, कायदेशीर मार्गाने जर आपलं करायचं काम पडलं तर मात्र निश्चितपणे याला थोडा वेळ लागेल. पण त्याच्यासाठी काय गरज आहे तर तुमची एनर्जी, तुमची इच्छाशक्ती आमच्या मागे असणं गरजेचे आहे. आमचं काय काम चालू आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे काम अखंड चालू राहणार आहे, हे काम बिलकुल थांबणारं नाही आहे. आम्ही या ठिकाणी आलो, तुम्ही प्रश्न विचारला आजच कसं काय आले, हा प्रश्न खूप दिवसाचा डोक्यात आहे. वेळ कोणतीही असो, काम सुरू केलेलं आहे. याच्यामागे काही कोणती राजकीय शक्ती नाही, याच्यामागे कोणती समाज नाही, याच्यामागे कोणती जात नाही, याच्यामागं कोणताही उद्देश नाही वेगळा. आम्हाला काही तुमच्या भागात निवडणुका लढायच्या नाही किंवा आम्हाला काही तुम्हाला या मुद्द्यावर कोणाला मतं मागणार नाही. या मुद्द्यावर जर बाळासाहेबांनी जाहीरपणे सांगितले त्या दिवशी, या मुद्द्यावर जर कोणी मत मागत असेल तर त्याला मतदानसुद्धा करू नका. आणि त्या टायमाला आम्ही बोला, आम्ही समितीचे सदस्य म्हणून त्याच्या विरोधात प्रचार करू, हे तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो. त्याच्यामुळं आता जर गरज कशाची आहे तर आपण सर्वांनी एकत्र येण्याची, निपक्षपणे काम करण्याची आणि या संघटनेचा भाग होण्याची आणि काम करण्याची गरज आहे. मी आपणास आव्हान करतो, निश्चितपणे सरकार आपल्याला याच्यामध्ये यश देईल. आपण वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करू, तुमच्यावर आम्ही कोणत्याही केस होणार नाही याची निश्चितपणे काळजी घेऊ, कारण आपण कायदेशीर मार्गाने जाऊ. मी एक वकील आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर केसेस होऊ देणार नाही. झाले बी तर आमच्यावरच होतील जर तशी वेळ आली तर, याची काळजी आम्ही 100% घेऊ. पण तुमची आम्ही काळजी घेत असताना आमची काळजी तुम्ही याच्यासाठी घ्यायची, आम्हाला 10-5 न्यावं लोकांना उचलतेन आणि एखाद्या ठिकाणी नेऊन टाकतेन, पुन्हा येऊनच द्यायचे नाही. पण तुम्ही जर आमच्या मागे असले तर ते आम्हाला नक्कीच उचलणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. परंतु या सरकारची इच्छाशक्ती असेल, सरकारनं सोयीना जरी नाही ऐकलं तरी 2-3 हजार कोटीचा विषय आपला हे आपल्याला सहजपणे भेटू शकतं. याच्यामुळं हा संघर्ष लढा उभा केलेला आहे. आपण सर्वांनी याच्यात सहभागी व्हावं, याच्यात काम करावं आणि येत्या 28 तारखेला अंबड येथे असलेल्या कार्यक्रमात या ठिकाणी मोठ्या संख्येने यावं. गावामध्ये एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करावा, ज्यामध्ये आमचा एखादा नंबर ॲड करावा आणि त्याच्यामध्ये फक्त पाण्याविषयी जे काही विषय असतील ते त्याच्यात टाकावेत आणि आपण या पद्धतीनं आम्हाला काम करून सहकार्य करावं. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.